धनगर समाजाच्या S T आरक्षण अंमलबजावणीसाठी जामोद येथे निवेदन, जालना उपोषणाला समर्थन. धनगर समाजाला भारतीय घटनेमध्ये अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आरक्षण देण्याचे अधिकार असूनही आजपर्यंत त्यांची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे समाज अद्याप प्रवाहापासून वंचित असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर जालना येथे दीपक भाऊ बोराडे यांनी दिनांक सतरा सप्टेंबरपासून उपोषण सुरू केले आहे. मात्र शासनाकडे अद्याप कोणतीही ठोस दखल घेतली नसल्याचे धनगर समाजात संतापाची लाट उसळली आहे. याच अनुषंगाने दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी जळगाव जामोद तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन सादर केले. या निवेदनात धनगर समाजाला तातडीने एस टी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी बोलताना नेत्यांनी स्पष्ट केले की धनगर समाजाने अनेक वर्षापासून आपले हक्क मिळवण्यासाठी सातत्याने संघर्ष केला आहे. मात्र शासनाने वारंवार आश्वासने दिली, पण त्यांची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे आता समाज अधिक आक्रमक होणार आहे. तर शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. जळगाव जामोद येथून दिलेल्या या निवेदनामुळे उपोषणाला मोठा पाठिंबा मिळत असून धनगर समाजाची लढाई अधिक तीव्र होण्याचे संकेत मिळत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.
जय मल्हार. आज आमचे धनगर बांधव दीपक बोराडे गेले आठ दिवसापासून जालना येथे उपोषणाला बसलेले आहे, तरी या सरकारने या उपोषणकर्त्याची दखल घेतली नाही. हा दुजाभाव हे सरकार करत आहे. कुठलंही सरकार असलं तर तो आमच्यावर अन्यायच करत आहे. सत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय होत आहे. आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालेलं असूनही कुठल्याच सरकारनं आम्हाला आरक्षण दिलं नाही. दोन हजार चौदामध्ये जेव्हा देवाभाऊ बारामतीच्या मोर्चाला भेट द्यायला गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. म्हणजे जे आमची शिफारस होती फक्त ते शिफारस द्यायचं, आम्हाला आरक्षण कोणाचा हक्काचं घ्यायचं नाही आहे, आमचा हक्क आहे तो आम्हाला द्यायचा आहे, तरी त्यांनी दिलं नाही. याची दखल घेऊन सर्व समाज बांधवांनी आपल्या खूप मोठ्या संख्येने आपली ताकद दाखवून आपल्या समाजासाठी हे आता शेवटची लढाई आहे, आपला हक्काचा अधिकार आपण घेतलाच पाहिजे. जय मल्हार.